जोल्ले दाम्पत्याच्या दूरदृष्टीमुळं हालसिद्धनाथ कारखाना देशातील कारखान्याची राजधानी बनेल. अदृश्य काडसिद्धेश्वर स्वामीजी. हालसिद्धनाथ कारखान्याची प्रगती पाहता जोल्ले दाम्पत्याच्या व्हिजन आणि दूरदृष्टीमुळं सहकार क्षेत्रातील हालसिद्धनाथ कारखाना देशातील कारखान्याची राजधानी बनेल, असं प्रतिपादन कणेरी मठाचे अदृश्य काडसिद्धेश्वर स्वामीजी यांनी केलं.
येथील श्री हलसिद्धनाथ सहकारी साखर कारखान्याच्या 36व्या वार्षिक सर्वसाधारण सभेत ते बोलत होते. यावेळी बोलताना माजी खासदार अण्णासाहेब जोल्ले म्हणाले, मागील वर्षी कारखान्याला तोडणी वाहतूक यंत्रणा कमी पडल्यानं 7 लाख मेट्रिक टन गाळप करता आले. गेली 5 वर्ष ज्या विश्वासानं ऊस हलसिद्धनाथ कारखान्याला पाठवला त्याप्रमाणे आपल्या भागातील सर्व ऊस पुरवठा करावा. बिले वेळेवर व इतरांप्रमाणे देण्यात कारखाना कमी पडणार नसल्याची ग्वाही अण्णासाहेब जोल्ले यांनी दिली. यावेळी संचालक आप्पासाहेब जोल्ले, अविनाश पाटील, रामगोंडा पाटील, समित सासने, जयकुमार खोत, प्रकाश शिंदे, जयवंत भाटले, रमेश पाटील, रावसाहेब फराळे, विनायक पाटील, सुहास गुग्गे, गीता पाटील, वैशाली निकाडे, राजू गुंदेशा, महालिंगेश कोठीवाले, बाळासाहेब कदम तसेच नगराध्यक्षा सोनल कोठडिया, उपनगराध्यक्ष संतोष सांगावकर, SS Dhavane, Abhay Manvi, Anwar Dadhiwale, Pranav Manvi, Shrikant Sasane, Yogita Ghorpade, Lakshmi Khot यांच्यासह मान्यवर शेतकरी सभासद मोठ्या संख्येने उपस्थित होते. सूत्रसंचालन राजू कल्लोळे, रमेश पाटील यांनी केलं. संचालक श्रीकांत बन्ने यांनी स्वागत केलं. संचालक विश्वनाथ कमते यांनी आभार मानले. महानकार्य न्यूजसाठी गौतम जाधव, निपाणी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.